पण आत्ताच्या घटकेला कसं आहे की कधीच्या काळी <clears throat> भुजबळांनी खूप म्हणजे ओबीसी समाजासाठी जे काम केलं होतं, पण त्याच्यानंतर त्यांनी काय केलं? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्याच्यासाठी एक ओबीसी चेहरा पाहिजे. धनंजय मुंडेंचा ओबीसी चेहरा गेला म्हणून आता यांचा ओबीसी चेहरा आणला. अपरिहार्यता असते वगैरे वगैरे जे शब्द वापरले जातात, तळपायाच्या मस्तकाला जाते हे ऐकलं की की असं वाटतं काय बोलताय तुम्ही. पण माझं फक्त काम आहे जे योग्य आहे ते करणं, do what is right. आणि जेव्हा हे चुकतील त्यांची वाजवणं, हे चुकतील तेव्हा त्यांची वाजवणं, हे माझं मी कर्तव्य समजते. आत्ताच्या घटकेला तर सगळ्यात मला खरं तर सगळ्यात जास्त देवेंद्र फडणवीसांबरोबर लढणार आहे. एक इन्सिडेन्स झाला म्हणून तू असा डायरेक्टली विचार करू नको, that should not deter you from your fight, असं त्यांनी मला उत्तर दिलं. खेदजनक काय, हा त्यांचा झालेला अपमान आहे, त्या खुर्चीचा झालेला अपमान आहे.
हं. हां.
व्यक्ती म्हणून सोडा, त्या खुर्चीचा तुम्ही अपमान केलाय.
हां. नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी प्रशांत गोडसे. सामाजिक कार्यकर्ते anjali damania ताई आपल्यासोबत आहेत. अ, खरं तर ज्या प्रकारे आपण बघितलं असेल की महाराष्ट्राच्या महायुती सरकारमध्ये माजी मंत्री, माजी उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्यावरती अ, अनेक आरोप झाले ते छगन भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला आहे. अ, त्यानंतर अनेक राजकीय प्रतिक्रिया उमटायला लागल्या आहेत. त्यामध्ये anjali damania यांची देखील प्रतिक्रिया समोर आली. त्यांनी देखील यावरती ट्विट करून आपली अस्वस्थता आणि आपली नाराजी व्यक्त केली. आपल्यासोबत बोलण्यासाठी अंजलीताई दमानिया आहे. अ, ताई, भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आल्यानंतर या घटनेकडे तुम्ही कसं पाहता?
मला खरं तर कळत नाही की ह्या सगळ्या राजकारण्यांना असं काय कंपल्शन आहेत की ह्यांना चांगली माणसं मिळत नाहीत राजकारणात. म्हणजे त्याच्यात त्यांना असे ज्यांच्यावर वाटेल तेवढे भ्रष्टाचार केल्याचे सरळ सरळ, आणि आपण असं नाही म्हणू शकत आरोप होते, आरोप नव्हते, चार्जशीटमध्ये चार्जशीटमध्ये पोलिसांचं फाइंडिंग आहे की यांना यांच्या एम ए टीमधनं इतके पैसे उचलले, हवालाने इथे पाठवले, ते पैसे आले आणि त्यातनं ह्यांनी प्रॉपर्टीज घेतल्या, हे सगळं डॉक्युमेंटेड एव्हिडन्स आहे. आता त्याच्यात परत परत म्हटलं जातं की नाही पण मग न्यायालयाने त्यांना डिस्चार्ज दिला, अमुक केलं. तर सातपैकी महाराष्ट्र सदन एक घोटाळा होता ज्याच्यात त्यांना डिस्चार्ज मिळाला, ज्याच्यावर मी रिव्हिजन फाईल केलं आणि हे खरं रिव्हिजन अँटी करप्शन ब्युरोनी करायला हवं होतं. पण हे सगळं जे होतं आहे ना ते बघून खूप अस्वस्थ वाट वाटतं आणि असं वाटतं की आपण देशाला कुठच्या दिशेने नेतोय. म्हणजे मी असा एक ओव्हरऑल विचार करते महाराष्ट्राचा. आत्ताच्या घटकेला जिथून जिथून मला जेवढे लोक भेटायला येतात सगळ्यांचं तेच म्हणणं असतं की आमदार खासदार पोलिसांची यंत्रणा वापरतात, आमच्यावर दडपशाही करतात, आमच्या जमिनी लाटतात, आमची घरं लाटतात. जेवढे प्रॉब्लेम्स येत आहेत ना कुठेच मला असं दिसत नाही आहे की बाबा पोलीस चांगलं काम करतायत, पोलिसांनी आम्हाला मदत केली किंवा आमदारांनी आम्हाला मदत केली, लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी चांगलं काम केलं, असं कुठेच होताना दिसत नाही. मग प्रश्न पडतो की हीच माणसं परत परत तीच तीच हे पक्ष का वापरतात? आता असं म्हणतात की म्हणजे काल मी सगळ्या <laughs> बातम्या बघत होते, त्याच्यात बातम्यांमध्ये असं होतं की भुजबळांना हे वर्णी लागणार आणि त्यांचा फार जो त्यांचा एक्सपिरियन्स आहे तो आम्हाला त्याची मदत होणार आहे आणि म्हणून आम्ही त्यांना त्या पक्षात घेतलं वगैरे वगैरे वगैरे. तर मला असं वाटतं कुठलाही बुद्धिमान माणूस जर घेतला तर कुठचंही चांगलं काम तो नव्याने जरी शिकत असेल तरी तो उत्तमपणे करू शकतो. त्याला तुम्हाला ना एक्सपिरियन्स लागतो, ना यांचा पैसा लागतो, ना यांचं ते म्हणे ओबीसी नेते आहेत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्याच्यात ओबीसी चेहरा पाहिजे. आता हा एक फॅक्ट आहे की ग्रामीण भागात लोक मतदान जे करतात ते जातीवर करतात, पण हेच मुळात बदलण्यासाठी काहीतरी एक प्रयत्न करायला हवा. पण आत्ताच्या घटकेला कसं आहे की कधीच्या काळी <clears throat> भुजबळांनी खूप म्हणजे ओबीसी समाजासाठी जे काम केलं होतं, पण त्याच्यानंतर त्यांनी काय केलं आणि समाज त्यांच्या मागे आहे म्हणायला काय आहे, म्हणजे काय आहे ते व्यक्ती म्हणून काय आहे, पण हे नाही बघितलं जात. म्हटलं जातं की नाही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्याच्यासाठी एक ओबीसी चेहरा पाहिजे, धनंजय मुंडेंचा ओबीसी चेहरा गेला म्हणून आता यांचा ओबीसी चेहरा आणला. म्हणून मी म्हटलं की ते सगळं सोडा, पण एका गुंडाला काढून आपण दुसऱ्या भ्रष्ट माणसाला जर आणलं तर काय साध्य करतोय आणि देशाला काय दिशा देतोय? म्हणजे आता बीडमध्ये आपण बघितलं की मुलांना अगदी छोटी छोटी, आत्ताच शुक्रवारचीच घटना घ्या, काय दिसलं आपल्याला त्याच्यातनं, ती अठरा एकोणीस वर्षाची पोरं होती ज्यांना धड मिशासुद्धा फुटल्या नसतील, अशा अगदी चिंटूसा तो मुलगा आणि अगदी हात असं वगैरे करून बोलतो.
तो एक तर एकदम बारीक
म्हणजे ह्यांना प्रॉब्लेम असा आहे की त्यांनी काय बघितलंय की वाल्मिक कराड किंवा सुदर्शन घुळे, विष्णू चाटे हे सगळेजण श्रीमंत झाले, त्यांच्याकडे गाड्या आल्या, बंगले आले, सगळं आलं, म्हणजे मग असं केलं की आपल्याकडे पण ते येणार. पण त्यांना हे नाही कळत आहे की अब्दुल कलामसारखे, मनमोहन सिंगसारखे जे नेते होते त्यांच्याकडे बघायचं असतं, अटल बिहारी वाजपेयींसारखे होते की पूर्वीचे जे नेते होते, शास्त्री होते, लालबहादूर शास्त्री होते, सगळे आपले पटेल होते, सरदार वल्लभभाई पटेल, अशांसारखं व्हायला पाहिजे.
अटल बिहारी वाजपेयी सारखे होते.
पण त्यांच्यापुढे काय उदाहरण आहेत? धनंजय मुंडे आहेत, कराड आहेत, सुदर्शन घुळे आहेत, विष्णू चाटे आहेत. म्हणून मग त्यांना ते गँग्स बनवणं, त्यातनं पैसा, म्हणजे त्यांच्यापुढे उदाहरणच ही आहेत. कारण अभ्यास नीट नाही, आपल्या महाराष्ट्राच्या एज्युकेशनवर खर्च नाही, हेल्थवर खर्च नाही, बजेटमधलं. आणि सर्रास राजकारणात काय दिसतंय ना, याला फोड, त्याला फोड, यांना एकत्र घे, नसेल येत ईडी लाव, सीबीआय लाव, फोर्सफुली घे, आणि हेच परत परत होताना दिसतंय.
मला वाटतं छगन भुजबळ किती पक्ष फिरून आले याचं आपण एक हे घेतलं तर ते आधी शिवसेनेमधनं काँग्रेस, मग राष्ट्रवादी, मग आता अजित पवारांबरोबर परत फुटून गेले, ते भाजपत पण पण जाणार अशी देखील चर्चा होती आणि ती ऑलमोस्ट होतं, पण मग मी मध्ये ते एक बातमी केल्यानंतर परत ते बॅकफुटवर गेले असतील.
हं. हं. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांचं. हं. हां. हो.
तर या सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत ते बघून कळतंय ना आपल्याला की काय आहे. पूर्वी लोकांना राजकारणात काय असायचं की त्यांना एक विचारधारा असायची की बाबा आम्ही हिंदुत्ववादी होतो, आम्ही सेक्युलर पक्षाला मतदान नाही करणार, समजू शकतो.
हो.
आता काय आहे, कुठला सेक्युलर पक्ष म्हणजे एक हिंदुत्ववादी भाजप एक सेक्युलर राष्ट्रवादी बरोबर जर आता युती करत असेल आणि त्याच्यात शिंदें पण असतील, ते पण स्वतःला हिंदुत्ववादी पक्ष म्हणतात, पण लोकांच्या विकासासाठी आणि कल्याणासाठी आम्ही एकत्र येतोय, हे सगळं जेव्हा आपण ऐकतो हास्यास्पद आहे सगळं. आणि काय विजन आहे या लोकांना, ही लोकं देशाला पुढे नेण्यासाठी काय विजन आहे यांचं? प्रत्येकावर केसेस आहेत आत्ताच्या घटकेला. म्हणून मी नेहमी म्हणते की ए डी आरचा जो रिपोर्ट आहे वाचावा लोकांनी तो, की आत्ता दोनशे अठ्ठ्याऐंशी जे आपण निवडून तिथे मा माणसं पाठवली, आमदार पाठवले, त्याच्यापैकी एकशे अठरांवर सिरियस क्रिमिनल ऑफेन्सेस आहेत.
हं.
त्याच्यात murder, attempt to murder, rape असे आहेत. मग अशा लोकांना आपण तिथे निवडून पाठवणार आणि हे काय फार मोठ्या विजननी आपला देश बनवतील, घडवतील. अरे बाकीचे देश बघा कुठे गेलेत आणि आपण कुठे कशात काय विचार आपण आत्ता पण करतोय. जात पात त्याच्या बाहेर कोणी पडतच नाहीये. म्हणजे खरा विकास जो आपण म्हणतो तो लोकांना माहीत पण नाहीये. ही दुर्दैवी परिस्थिती.
अ, खरं तर आपण जर बघितलं असेल तर दोन हजार चौदाच्या वेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बसले होते. त्यानंतर महाराष्ट्र सदन घोटाळा असो, अनेक घोटाळे झाले आणि त्यानंतर आपण फडणवीसांचे व्हिडिओ बघितले ते अजित पवारांसोबत जाणे शक्य नाही, शक्य नाही, हे व्हिडिओ खूप व्हाय- नाही नाही वाक्य होतं त्यांचं.
नाही, नाही, नाही.
मात्र त्यांनाच सोबत घेतलं आणि सत्तेत विराजमान झाली. म्हणजे गेल्या प- अडीच वर्षामध्ये पण होते, आता तर म्हणजे ह्या महायुती सरकारमध्ये त्यांना सोबत घेतलंय. आणि जर आपण जर म्हटलं तर भ्रष्टाचाराचे आरोप ज्यांच्यावरच झालं त्यांनाच त्यांनी सोबत घेतलं. यादी खूप मोठी आहे, म्हणजे अजित पवार यांच्यापासून तर धनंजय मुंडेंपर्यंत ती यादी आहे. त्यामध्ये मोठमोठे नाव येतात, तटकरे येतात, त्यानंतर अ, भुजबळांचं नाव तर येतच, आणि अ, प्रफुल्ल पटेल जे अ, म्हणजे केंद्रात मंत्री आले, मोठा घोटाळा, ते आता भाजपासोबत आहे.
एव्हिएशन घोटाळा. हं. हो ना.
तर मग अ, ह्या यादीचं
पण यांना जर आपण प्रश्न विचारला ना तर त्याच्यावर उत्तर काय येतं की काही काही गोष्टी पण आम्ही काय करणार, ते ते लोकांनी त्यांना निवडून दिलं, निवडणुकीतनं ते जर जिंकले तर राजकारणात आम्हाला एक अपार अपरिहार्यता असते वगैरे वगैरे जे शब्द वापरले जातात, तळपायच्या मस्तकाला जाते हे ऐकलं की की असं वाटतं काय बोलताय तुम्ही.
हां. हं. हो. हं. हां. हं. हं. हं.
आधी तुम्हीच त्यांच्या विरुद्ध काय बोललात ते जरा हेडफोन कानाला लावा आणि ऐका, आणि आज तुम्ही काय बोलताय ते ऐका, आणि लोकांनी तुमच्यावर कसा विश्वास ठेवायचा.
हं. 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 हं.
आणि ह्याला काही राजकारण म्हणायचं का?
हं.
असं जोक आहे सगळ्या या गोष्टी आता.
खरं तर तुम्ही ज्यावेळेस अ, महाराष्ट्र सदन घोटाळा पुढे आणला होता, त्यानंतर असं बोललं जायचं की अ, दमानिया मॅडम ह्या ज्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या खूप जवळच्या आहे आणि त्यांना कुठेतरी म्हणजे त्यांना माहिती पुरवली जाते, असा तो त्यावेळेस एक भ्रम निर्माण झाला होता. मात्र तुम्ही त्यानंतर सतत भ्रष्टाचारांच्या विरोधात आवाज उठवला आणि ती तडीस लावण्याचा प्रयत्न केला. मात्र कुठेतरी तुम्हाला अशा काही गोष्टी घडतात की ज्या ठिकाणी तुम्ही हतबल होतात. आत्ता जरी बघितलं तुम्ही तर अ, भुजबळांचा एक विषय घ्या, त्यासोबत धनंजय मुंडेंच्या बाबतीत पण तेच घडलेलं आहे.
नाही, तेच मी म्हणते. मग तेच जेव्हा फडणवीस, आता ते सगळं सोडा, मी तर जो जो आरोप केला जातो की बाबा फडणवीसांच्या सांगण्यावरनं मी करायचे, फडणवीसांच्या मी जेव्हा खडसेंविरुद्ध लढले तेव्हा फड त्यांनी माझ्यावर बत्तीस डिफेमेशन केसेस केल्या सहा जिल्ह्यांमध्ये.
हं. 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 हो.
एवढंच नाही, त्यांनी माझ्यावर चार एफ आय आर केल्या आणि एफ आय आर माझ्यावर जे रजिस्टर झाली त्याच्यात फडणवीस जर माझ्या बाजूनी असते तर त्यांनी मला मदत नसती केली.
हं. हं. हो, बरोबर.
त्या एफ आय आरमध्ये फाइंडिंग्स माझ्या विरुद्ध तर दिले नसते किंवा रजिस्टरच मुळात झाली नसती, पण कोणालाच पडलेली नसते. हे लोकांना कसं सांगणार मी? बत्तीस डिफेमेशन केसेस कशा लढल्या किंवा या एफ आय आर क्वॉशिंगसाठी, कारण मुक्ताईनगरला केल्या होत्या, ते क्वॉशिंग करायला मला औरंगाबाद हायकोर्टात जायला लागायचं आणि सोळा वेळा अप अँड डाऊन औरंगाबाद केल्यानंतर त्या फायनली क्वॉश झाल्या. आणि क्वॉश कशा झाल्या तर त्या जजनी ऑर्डरमध्ये लिहिलंय की ह्यांच्यासारख्या व्यक्तीला जर त्रास दिला गेला तर it is a sad day for democracy, असं जेव्हा त्या जजनी लिहिलेलं तेव्हा बरं वाटतं की आज आदर आहे लोकांना. आणि हे जेव्हा फालतू लोक काही काही येऊन बोलतात ना, मला कीव करावीशी वाटते त्यांच्या डोक्याची कीव करावीशी वाटते की कारण आत्तापर्यंत असंच होत आलंय, त्यामुळे त्यांना दोष देऊन पण उपयोग नाही, कारण आत्तापर्यंत तसंच होत आलं की का तर एक बाजूचे असतात का तर दुसऱ्या बाजूचे असतात, पण हे दोघंही भ्रष्ट आहेत म्हणणारं पब्लिक पण आहे, हे त्यांना माहितीच नाही आहे की आम्ही हे चुकले की ह्यांची वाजवतो, ते चुकले की त्यांची वाजवतो, हे कळणारे लोक फार कमी आहेत. म्हणजे जेव्हा उद्धव ठाकरे रॉंग होते तेव्हा खंबाटाच्या विषयावर मी त्यांची कशी वाजवली हे पण माहीत नाही आहे का लोकांना. मी फडणवीसांची धनंजय मुंडेंच्या याच्यात या सगळ्या प्रकरणात, आत्ताच्या भुजबळ प्रकरणात जेव्हा भुजबळ याच्या मागे जरांगेंविरुद्ध बोलले होते तेव्हा पण मोठं करणारे फडणवीस आहेत म्हणणाऱ्या मीच होते ना तेव्हा. मग शरद पवार जेव्हा चुकीचं करतात त्यांची लेफ्ट राईट अँड सेंटर वाजवणारं कोण होतं? एक पण हे लोक अनबायस्ड असू शकतात खरं तर माध्यमांनी पण.
हं.
अनबायस्ड असणं गरजेचं आहे. किती माध्यमं अनबायस्ड आहेत आत्ताच्या घटकेला, आणि माझ्यासारख्या लोकांनी अतिशय अनबायस्ड राहणं गरजेचं आहे. म्हणून मी जनरली कोणाला भेटत पण नाही, मी कोणाशी जास्त बोलत पण नाही. का? कारण एकदा भेटलं बोललं की त्यांच्याशी थोडी एक आपलेपणा निर्माण होतो, तो सुद्धा मी होऊ देत नाही. का? कारण माझं फक्त काम आहे जे योग्य आहे ते करणं, do what is right. आणि जेव्हा हे चुकतील त्यांची वाजवणं, हे चुकतील तेव्हा त्यांची वाजवणं, हे माझं मी कर्तव्य समजते. पण लोकांना नाही कळत ते, जाऊ दे.
अ, तुम्हाला असं वाटत नाही का, तुम्ही ज्यावेळेस भ्रष्टाचार भ्रष्टाचार बाहेर काढतात, नेत्यांचा असो, मंत्रिमंडळातील मंत्र्यांचा असो, मग न कळत ज्यावेळेस सत्ताधाऱ्यांना देखील त्याचा फायदाच होतो, कारण की विरोधातल्या लोकांचा भ्रष्टाचार ज्यावेळेस तुम्ही बाहेर काढतात, मग अ, म्हणजे इनडायरेक्टली तुम्ही मदत करतात, म्हणजे पण तुम्हाला ते साध्य होतं काय, म्हणजे साध्य झालेलं दिसत नाही आतापर्यंत.
हे मी खूप वेळा म्हटलंय. ॲक्च्युली कसं असतं, नाही ना होत. म्हणून मग मी काल हताश का झाले, कारण मी सिंचन घोटाळ्यात लढले, मी गडकरींविरुद्ध लढले, मी खडसेंविरुद्ध लढले, छोटे छोटे तर बरेच, म्हणजे राजेश टोपे म्हणा, जयदत्त क्षीरसागर, धस वगैरे ते असे खूप जणांविरुद्ध लढले होते.
हो. हं. धस धस, हो, हो.
पण मोठ्या लढ्यांपैकी मग भुजबळ होते, धनंजय मुंडे होते, सगळ्यांचे तेव्हा राजीनामे झाले. अगदी अजित पवारांचा राजीनामा झाला, खडसे झाला, मुंडे झाला, सगळ्यांचा झाला. पण साध्य काय झालं? आणि सगळे परत आले. आणि मग मला असं वाटतं की मी तेरा नाही दोन हजार अकरा ते पंचवीस चौदा वर्ष मी जे लढले, अवेअरनेस झालं लोकांमध्ये, पण तीच लोकं त्यांनाच मतदान करतायत ना अजून.
अगदी बरोबर. हां.
मग मला घरचे माझे म्हणतात की तुला काय करायचं आहे, जर त्या लोकांना त्यांनाच पुन्हा निवडून द्यायचं असेल तर त्यांच्या कर्माची फळं त्यांना भोगू दे ना, तू कशाला जातेस सगळ्यांना मदत करायला. मग आत्ताच्या घटकेला जे लोकं माझ्या घरी येतात आणि आम्हाला मदत करा म्हणतात, मला तर खरं त्यांना प्रश्न विचारावा असं वाटतो की तुम्ही मतदान कोणाला केलं, जा ना त्यांना विचारा ना, तुम्हाला मदत करायला सांगा ना. मग तेव्हा मदतीच्या वेळेस आम्ही लागतो, पण मतदान करताना पैसे घेऊन तुम्ही वाटेल त्या लोकांना जे निवडून देता ते कधी बदलणार आणि ते कधी तुम्ही सुधरवणार? त्याच्यात काहीतरी बदल करा, तुम्ही उभे राहा, पण नाही राहत ते लोक.
हं. अगदी ह्याच ह्याच मुद्द्याला पकडून मी तुम्हाला आता राजकीय प्रश्नाकडे घेऊन जातो. राज ठाकरे पण असंच म्हणतात, अ, सत्तात असो किंवा सत्तेवर असो, त्यांच्या इथं पण असंच लोकांची वर्दळ असते, अनेक राजकीय अ, प्रश्न घेऊन जातात सामान्य नागरिक आणि ते हेच सांगतात, त्यांचं उत्तर हेच असतं, अरे तुम्ही माझ्याकडे प्रत्येक गोष्ट घेऊन जातात पण आमच्या पक्षाला मतदान करत नाही, मग तेव्हा तुम्ही विचार काय करत नाही. तशीच परिस्थिती तुमच्या बाबतीत घडायला लागली, कारण की अ, भ्रष्टाचार झाला, मदत हवी, ताईंकडे येणार, ताई मला मदत करा, मदत झाली ते लोक मतदान त्यांनाच करणार, म्हणजे हे चक्र सुरू झालंय.
हो ना, अगदी अगदी व्य व्यवस्थितपणे तेच होतंय. आणि मला राग त्याच गोष्टीचा येतो की तुम्ही मतदान करताना विचार का नाही करत? दोन समजा इलेक्शनमध्ये नोटाचं बटन दाबा म्हणजे काय होईल? म्हणजे ठीक आहे, ते मतदानाचं म्हणजे सगळेच जणांनी जर नोटा दाबलं तर काय होईल? कारण आत्ताच्या घटकेला या सगळ्या राजकीय पक्षांना एक स्ट्रॉंग मेसेज जाईल ते जे अफाट पैसा खर्च करतात ते एक निवडणूक करतील, दोन निवडणूक करतील, मग त्यांना कळेल ना की बाबा हे चालणार नाही.
हं. हं.
मी मध्ये तर विचार केला होता की आपण अशी एक ड्राईव्ह सुरू करायची महाराष्ट्रात की तुम्हाला ज्या पक्षाला मतदान करायचंय, जी विचारधारा तुम्हाला पटते पटते, तर तुम्ही आता आपण असं चालू करूया की एक पोस्टकार्ड बनवायचं आणि त्या प्रत्येकाने आपापल्या पक्षाला पाठवायचं की मला तुम्हालाच मतदान करायचंय, पण जर तुम्ही इथे एखादा क्रिमिनल दिला आणि असा जर कोणी टग्या असेल, असा जर कोणी दिला तर आम्ही मतदान करणार नाही, असं त्या प-, पक्षाला लिहा तर खरी. मग, मग ते तुम्हाला चांगले कॅन्डिडेट द्यायला लागतील. कारण एकदा त्यांना कळलं की बाबा आपला मतदार आपल्याला याच्यापुढे ब्लाइंड मतं देणार नाही, की कुठल्याही ओ-, सोम्या गोम्याला उभं केलं आणि तो किती क्रूर असेल, छळणारा असेल, तरी मी जर उभा केला आणि त्यांच्या डोक्यावर थोपला का तर पक्ष म्हणून, तर आम-, हे लोक आता चालवून घेणार नाही. हा मेसेज तर पोचवा त्यांच्यापर्यंत.
हं.
तर असा काहीतरी अटेम्प्ट आता करायला लागणार आहे की काय असं दिसतंय मला.
मग याचा विचार तुम्ही केव्हापासून करणार? कारण की आता अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील होऊ घातल्या जातात.
हो ना, तर मला तोच विचार आहे माझा की आता सध्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याच्या आधी आपण ही ड्राईव्ह चालू करायची आणि लोकांना सांगायचं की तुम्ही ज्या पक्षाला मतदान करता करा, पण ह्या, ह्या पद्धतीने करा.
हं. हं.
एक एक पोस्टकार्ड सगळ्या मतदारांनी पाठवलं पाहिजे.
म्हणजे क्रिमिनल माइंडचा जर असेल, त्याच्यावर गुन्हे असतील, तर अशा उमेदवाराला देऊ नका असं,
आम्हाला असा उमेदवार आम्ही मान्य करणार नाही, नाही तर आम्ही दोन नोटा दाबू, असं सगळ्यांनी पत्र पाठवून द्यायचं.
नाहीतर आम्ही नोटा दाबावा. अच्छा.
मग ते उमेदवार चांगले देतील.
हं.
आणि आम्हाला तुमचे हे प्रस्थापित लोक नकोत, चांगले बुद्धिमान लोक आणा जे आपल्या देशाला एक दिशा देतील.
हं. हं. हं.
असं जर केलं तर मग क-, कदाचित काही बदल घडू शकेल.
बरं, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भ्रष्टाचाराच्या विरोधात तुम्ही लढताय, लढत राहताय की नाही? आता तुम्ही काल म्हणालात की यावरती आता मी विचार करून सांगणार की अशा पद्धतीने जर भ्रष्टाचारांना जर सत्तेत सामावून घेत असेल आणि परत तो भ्रष्टाचार फोफावत असणार, तर यावरती मी आता काय निर्णय घ्यायचा, लढायचा की तो विचार करणार आहे. मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखाद्यावरती अन्याय होतो, तो अन्याय सहकर सहन करणे हा देखील गुन्हा आहे. मात्र ज्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांनीच त्यांना परत पक्षात घेतलं, हा देखील एक अ, पण त्याला एक हा मोठा भ्रष्टाचार म्हणता येईल. मग आता तुम्हाला लढायचं नेमकं दिशा ठरवावी लागेल. भ्रष्टाचारांसोबत अ, म्हणजे भ्रष्टाचारांच्या विरोधात पण लढायचं तुम्हाला, आणि ज्यांनी भ्रष्टाचार भ्रष्टाचार करणाऱ्यांना सोबत घेतलं त्यांच्या विरोधात पण तुम्हाला लढावं लागणार आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि आताच्या घटकेला तर सगळ्यात मला खरं तर सगळ्यात जास्त देवेंद्र फडणवीसांबरोबर लढणार आहे, कारण ह्या सगळ्या
हा, केंद्रात भाजप आहे, म्हणजे भाजप पक्ष आता देशातच स्ट्रॉंग आहे आणि त्यांनीच भ्रष्टाचारांना सोबत घेतलेलं आहे.
बिलकुल बिलकुल. तर आत्ताच्या घटकेला जे जे कळतंय म्हणजे आता कोण डिसिजन मेकर कोण आहेत महाराष्ट्रात?
हां.
देवेंद्र फडणवीस आहेत आणि सेंटरमध्ये अमित शहा आहेत.
हां.
ह्या दोघांविरुद्धच लढायला लागणार आहे की तुम्ही काय म्हणून तुम्ही जेव्हा सांगत होतात, लोकांना आश्वासन दिलं की बहुत हो गया भ्रष्टाचार, अब की बार मोदी सरकार, आणि आणून सगळेचे सगळे तुम्ही मोस्ट भ्रष्टाचारी, सगळे गाजलेले स्कॅमवाले तुम्ही आमच्या डोक्यावर आणून थोपवताय, हे योग्य आहे का?
हं. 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 मोदी चारसो पार. हं. हं.
मग तुम्ही दिलेलं जे आश्वासन होतं ते खोटं नाही का?
हं.
तर यांच्या विरुद्ध आता जनतेने पण आवाज उचलला पाहिजे. मी एकटी लढून काय करणार आहे?
अगदी बरोबर. हां.
सगळ्यांनी मिळून लढण्याची गरज आहे.
अ, आता हे सगळं प्रकरण बघितलं, तुमचे जे मिस्टर आहे त्यांचं काय मत आहे? कारण की जर भ्रष्टाचाराचा मुद्दा समोर आणून भ्रष्टाचाराचे घोटाळे उघड करून जर अ, सरकार सत्ताधारी जर मदत करत नसेल, न्याय देत नसेल, न्यायपालिकेकडनं न्याय मिळतोय किंवा विलंब होतोय, ह्या गोष्टी वेगळ्या आहेत. मात्र घरातलं वातावरण तुमचं आता बिघडायला लागलं असेल ना यामुळे?
नाही नाही सगळ्यांना घरी तेच वाटतं की ते लोक जर बदलत नसतील आणि लोक जर पुन्हा त्यांना निवडून देत असेल तर मग भोगू दे ना त्यांच्या कर्माची फळं असं बाकीचे म्हणतात.
त्यांना मतदान करताय. हां. हं. हं. हं.
पण काल जेव्हा मी हा माझ्यापुढे खरंच तो प्रश्न होता आणि माझे मिस्टर तेव्हा कलकत्त्याला होते, तेव्हा मी त्यांना मेसेज केला की I am really wondering whether I should continue fight against corruption.
हं.
तर त्यांनी मला हा हा असं उत्तर पाठवलं. तर मी म्हटलं का असं लिहितोस? तर म्हणे नाही नाही, मला असं वाटतं ऑन अ सिरियस नोट मला असं वाटतं की एक इन्सिडेन्स झाला म्हणून तू असा डायरेक्टली विचार करू नको, that should not deter you from your fight, असं त्यांनी मला उत्तर दिलं, which is actually a balanced response. म्हणजे त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे मला ते सांगितलं की एका घटनेमुळे तू निराश होऊ नकोस, लढा जर द्यायचा असेल फक्त काय लढा द्यायचा हे तू विचार करून मग दे, स्ट्रॅटेजी ठरवून दे असं.
हं. म्हणजे स्ट्रॅटेजी ठरवून तुम्ही असं थोडक्यात इनडायरेक्ट त्यांना सांगायचंय तुम्हाला.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
अच्छा. मग तुम्ही आता काय ठरवलं त्या दिशेने तुम्ही पावले टाकायला सुरुवात केली की काय?
नाही, आता तेच आपल्याला करायला लागणार आहे आणि त्याच्याचवर मी आता पावलं उचलायला सुरुवात करणार आहे.
हं.
तर कारण हे काहीच बदलताना दिसत नाही. म्हणजे हे सगळे तिथे होते, त्यांच्याविरुद्ध लढलो आणि यांची तेव्हा साथ होती, आता ही जण सत्तेत आली, याच सगळ्या कचऱ्याला घेऊन जर ते परत सरकार बनवत असतील तर ते आपल्याला मान्य नाही आहे आणि ह्याच्या विरुद्ध लढायला लागणार आहे आपल्याला.
हं. अ, याचा जर विचार केला या सगळ्या गोष्टींचा, एक सरन्यायाधीश जे भूषण गवई आहे त्यांच्या बाबतीत पण एक गोष्ट घडली. म्हणजे अ, सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांनी विसरून गेले त्यांना. ज्यावेळेस ते सरन्यायाधीशमध्ये विराजमान झाले, त्यांचा कार्यक्रम होता, तिथे महाराष्ट्राचे मुख्य सचिव किंवा पोलीस आयुक्त हे उपस्थित नव्हते.
नाही ते तर
हे देखील एक खेदजनक गोष्ट म्हणता येईल.
नाही, नक्कीच खेदजनक. खेदजनक काय, हा त्यांचा झालेला अपमान आहे, त्या खुर्चीचा झालेला अपमान आहे.
हां. हं. हां.
व्यक्ती म्हणून सोडा, त्या खुर्चीचा तुम्ही अपमान केलाय आणि त्याची खरं तर माफी मागायला पाहिजे होती की हो आमच्याकडनं मोठी चूक झाली आणि आम्ही हे तसं करायला नको होतं, पण कोणीच काही बोललं नाही आणि नुसतेच जर जाऊन नंतर हं.
हां. नाही, आता राज्य सरकार निर्देश काढलेले आहेत की असं असेल तर अ, पोलीस महासंचालक सी पी हजर राहणार, तिथले जिल्हाधिकारी समजा राज्यात असेल आणि ते महत्त्वाचे अधिकारी असे का आहे.
उशिरा आलेला शहाणपण आहे.
मात्र यावरती प्रकाश आंबेडकरांनी एक ट्विट केलं. त्यांना त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही ज्या म्हणजे अ, सर न्यायाधीशांनी त्यांनी गो- गवईंना असं त्यांनी एक आवाहन केलंय की तुम्ही त्या खुर्चीची गरिमा राखणार असाल तर तुम्ही सर्वांना नोटीस काढा, असं त्यांनी म्हटलेलं आहे आता.
हां, ते बोले नका, पण असं नोटीस त्यांना काढता येत नाही.
हं. हं.
पण खरंच त्या खुर्चीची गरिमा ठेवणं गरजेचं आहे आणि आता माफी ही सरकारकडनं मागितली गेली पाहिजे असंच मी म्हणेन.
हं. बरं, आता शेवटचा प्रश्न घेतो मी तुम्हाला तुमच्या, अ, तुम्हाला विचारतो. आता लढाई तर आता भ्रष्टाचारांच्या सोबत आहे, सरकारच्या सोबत आहे, पण सरकार जे आता खूप मोठं आहे, बहुमताचं सरकार केंद्रात पण आहे ना राज्यात तर खूप मोठा आकडा आहे. मग आता तुम्ही जो अ, म- आता मान मानस व्यक्त केला की मला एक असा ड्राईव्ह घ्यावा लागणार आहे की ज्याच्यामध्ये ह्या जर तुम्हाला तो उमेदवार आवडत नसेल त्याच्या विरोधात तुम्ही मतदान करू नका किंवा नोटा दाबा. तर या अनुषंगाने तुम तुम्ही कोणाला कोणाला सोबत घेणार आहात?
अ, आता हा जस्ट विचार आहे, त्यामुळे आता हळूहळू त्याच्यावर मी बिल्डअप करेन आणि सगळ्यात चांगल्या लोकांना घेऊन, म्हणजे महाराष्ट्रात सगळे जे नावाजलेले अनेक लोक आहेत, मग त्याच्यात सगळ्याच फील्डमधले असो, ते एक थिंक टँक बनवून पुढे जरा काम करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
हां. हं. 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 हं, हं.
कारण आत्ताच्या घटकेला सगळंच विरोधी पक्षच उरला नाही आहे, त्यामुळे सरकारच्या विरोधात बोलणारच कोणी नाही आहे.
हं. हं.
तर ते बोलणारे पण हवेत, दिशा देणारे पण कोणी हवेत आणि हा बदल घडवायला सगळ्यांनी एकत्र.
हं. अच्छा. राजकीय विरहित सगळं असणार आहे सगळं.
आत्ताच्या घटकेला तसाच विचार आहे, बघू पुढे काय होतं.
हां. अ, तुमच्या विरोधात ज्या मानहानीच्या केसेस सध्या सुरू आहेत त्या तुम्हाला तर फेस करावंच लागणार आहे. मात्र भुजबळांच्या ज्या केसेस आहेत त्याला पण तुम्ही फेस करणार का?
नाही, भुजबळांचं जे मी रिव्हिजन केलं आहे त्यांच्या जे महाराष्ट्र सदन स्कॅमला, ती तर बिलकुल तिथं आता जूनमध्ये हिअरिंग आहे त्याचं, ती लढणारच मी आणि ती तर अगदी रीतसर लढणार आहे.
हां. हं. हं. हं.
आणि त्यांना मला अशा लोकांना ना धडे एकदा कायद्याने जर शिकवले ना तर लोक घाबरतील आणि पण तो होताना दिसत नाही आणि ज्याला जो लागणारा विलंब आहे.
हं. हं. हं.
कारण आता तुम्ही बघा, मी फाईल केलं होतं पी I L दोन हजार तेरामध्ये, आता बारा वर्ष झाली, अजून अशीच जर बारा वर्ष लागली तर तोपर्यंत भुजबळ कुठे असतील आपल्याला माहीत नाही.
हं. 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 हां. हं.
त्यामुळे एवढा विलंब न लागता फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये जर हे सगळं झालं तर बऱ्याचशा गोष्टी घडू शकतील.
हं.
म्हणून मला पहिलं तर ते एक पी I L करायची की स्ट्रिक्टली जे M L As M Ps आहेत त्यांच्या ज्या केसेस आहेत त्या फास्ट ट्रॅकमध्येच हिअर झाल्या पाहिजेत, स्टिप्युलेटेड टाईम फ्रेममध्येच झाल्या पाहिजेत, बिफोर अ गिवन बेंचच झाल्या पाहिजेत.
हं. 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 हां. हं.
कारण काय होतं की रॉस्टर बदलतं, मग दुसरा जज येतो, मग पुन्हा त्याला सगळं सांगत बसायला लागतं.
हं. हं.
तर हे करण्यापेक्षा एक फिक्स्ड बेंच पुढे, जसं मागे डेसिग्नेटेड कोर्ट्स बनवले होते, पण डेसिग्नेटेड कोर्ट पुढे सुद्धा ती मॅटर्स येत नाही.
हं. हं. हं.
तर ह्याच्यावर तर परत डायरेक्शन्स कोर्टाकडनं घेणं गरजेचं आहे.
हं.
तर आता कन्स्ट्रक्टिव्ह काम करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
अ, कधीपर्यंत तुम्ही जनहित याचिका दाखल करणार आहात?
आणि लवकरात लवकर आता त्याच्यासाठी काम करायचं आहे.
अ, धन्यवाद तुम्ही LetsUpp सोबत संवाद साधल्याबद्दल.
आपले खूप खूप धन्यवाद.
अ, ज्या पद्धतीने आता तुम्ही बघितलं असेल तर आता भ्रष्टाचारांच्या विरोधात लढताय अ, वेगवेगळ्या पद्धतीने, मात्र अ, जनतेने देखील हा विचार केला पाहिजे की आपण मतदान कोणाला करतोय आणि का करतोय. जर ज्याच्या विरोधात आपण अ, मतदान केलं आणि जो जिंकून आला त्याच्यासोबतच आपण जर अ, बैठकीत बसणार असेल तर मग जनतेच्या मतदानाला, मतदार राजाला महत्त्व तरी काय या लोकशाहीत राहणार आहे, याचा देखील प्रत्येक नागरिकांनी विचार केला पाहिजे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.